Hello, good morning. सकाळ सकाळ पसारा आवरला. हे कार्तिकचे खेळणे आता कुठे ठेवायचे मला कळत नाही. मग किचनमध्ये आली, भांडी मांडायचे होते. मग अर्धी भांडी मांडली आणि कार्तिक आला की मला ऑरेंज दे म्हणून त्याला ऑरेंज सोलून दिलं. आणि तुम्हाला हे कटर्स दाखवायचे होते. पूनमने ॲमेझॉनवरून, सॉरी मीशोवरून मागवलेले हे कुकी कटर्स आहेत. पण ह्याने ह्याने आम्ही फ्रूट्स वगैरे कापतो, म्हणजे डोसा, फ्रूट्स वगैरे तर शक्यतो कापणं होतच नाही, कारण आम्ही तर असेच त्याला कट करून देतो. पण गा काकडी वगैरे किंवा डोसा, चपाती अशी कट करू शकतो आपण त्याने. कार्तिकने बघा हे संत्रे खाऊन काय करतो, संत्रीचा ज्यूस चोखतो आणि हा चोथा खाली टाकून देतो असा, आणि परत ते आवरावं लागतं. म्हणून मी आवरायच्या आधी एक कप आधी चहा घेतला आणि त्याला फ्रेश करायला नेलं. हा कार्तिक ब्रश आहे त्याचा नवीन, हा दिवसभर फ्लॉन्ट करत असतो, कारण हा नवीन आहे, रात्रीच घेतलेला म्हणून. त्याला तयार वगैरे केलं, त्याला तयारी करूच थोडा टी व्ही दाखवावा लागतो. मग त्याला हे बुक्स दिलेले, हे बुक्स ह्यांनी ॲमेझॉनवरून मागवलेत एट नाईंटी नाईन रुपीजचे. पण हे जे प्रीस्कूलला जाणारी मुलं आहेत ह्यांच्यासाठी खूप हेल्प हेल्पफुल आहे. I think आपण जे फ्लॅश कार्ड्स घेतो त्याच्यापेक्षा हे थोडे अट्रॅक्टिव्ह वाटतात. ह्याच्यामध्ये ते फार्म ॲनिमल्स, पेट्स, व्हेजिटेबल्स, ट्रॅव्हलिंगचे वगैरे जे असतात, व्हेकल्सचे असे बुक्स येतात. हे पूर्ण I think बाराचा सेट येतो हा पूर्ण. पण ह्याच्यामध्ये पिक्चर्स वगैरे असतात असे नंबर्सचे आणि नेचरचे वगैरे. नेचर अजून त्याला एवढं कळत नाही, पण आम्ही त्याला ते दाखवतो. शेप्स वगैरे थोडे थोडे कळतात, मग शेप्स वगैरे, सर्कल, हे ते कलर्सचे कलर्स वगैरे पण त्याला आता चांगले कळतात, कारण आधीपासून आम्ही हे बुक्स तो स्वतःच हे बुक्स घेतो आणि असे लावत बसतो वळीने. तुम्ही बघू शकता ते ऑलमोस्ट त्याने फाडून पण ठेवले, म्हणजे ते असं वाटते की हा वापरले करून पैसे वसूल झाले. ते पिक्चर्स वगैरे तो बघतो आणि स्वतः बोलतो पण, लायन आहे, मंकी आहे. आणि ही बुक खूप फेवरेट आहे त्याची राईम्सची, कारण ह्याच्यामध्ये ते पोयम्स वगैरे आहेत. मग ते पोयम आपण मला त्याला बोलून दाखवायला लागतात. एकूण पूर्ण हा नंतर ह्याच्यामध्ये अल्फाबेट्स वगैरे आहेत, अल्फाबेटचे पण बुक्स आहेत, मिनी बुक्स. हे आपल्याला ओपन करून त्यांना दाखवायला लागतात. ते लोक नाही तर असेच खेळत बसतात पेपर समजून. पण प्रीस्कूलसाठी, टॉडलर्ससाठी खूप हेल्पफुल आहे. इवन आपले बेबी लहान असेल तरी पण ह्याचे इमेजेस असे एकदम म्हणजे लाईट कलरमध्येच आहे, जास्त असे डार्क थीम्ड असे नाही आहेत. म्हणून हे बुक्स आम्हाला खूप हेल्पफुल ठरले कार्तिकच्या ह्याच्यामध्ये. हे पूर्ण हा सेटच घ्या तुम्ही घेतला तर ॲमेझॉनवरून. नंतर मी गेले कपडे भिजत घालायला. रिसेंटली मी एक डिटर्जंट लिक्विड घेतलं आहे, ते खूप छान आहे गोदरेजचं. सो मी कपडे वगैरे भिजवून घेतले आणि नंतर स्वतःची थोडी आवराआवर केली. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी मी घेतलेले कानातले आणि ह्यांनी घेतलेले कानातले मी कसे वेगळे वेगळे ठेवलेत. आणि हे ह्यांनी घेतलेले कानातले आहेत, हल्ली हल्ली हे स्वतःहूनच मला इयरिंग्ज वगैरे घेतात बाजारात गेल्यावर. आणि हे असे त्यांनी घेतलेले. म्हणजे हे जास्त महाग नाही आहे, पण माझ्यासाठी हे महागच आहेत, म्हणून मी एका डब्यात वगैरे ठेवलेत ते. छान असे पॅकिंग मी वापरले तरी पण परत तसेच ठेवते पॅक करून, का तर ह्यांनी घेतलेत म्हणून. मी नंतर तुम्हाला दाखवेन की ह्यांचे डिफरन्स काय ह्यांनी घेतलेले. ह्यांनी घेतलेले कानातले मी बॉक्समध्ये ठेवलेत आणि मी घेतलेले कानातले मी तुम्हाला दाखवेन पुढच्या ह्याच्यामध्ये की कसे आहेत ते. मी असे असे कसे पण टाकले ते बघा, हे कसेही टाकलेत. आणि ते एक वैशिष्ट्य असतं नवऱ्याने घेतलेलंच. नंतर मला आता जरा फ्री टाईम होता आज, म्हणून मी जरा नेलपेंट वगैरे लावली, पण तेवढ्यातच कार्तिक आला आणि बोलला मला गाडी दे गाडी दे. पण तरी मी नेलपेंट लावण्यावर फोकस केला आणि त्याला गाडी दिली आणि तो गाडी घेऊन बाहेर पळाला पण इथे गाडी टाकून. नंतर पूनम आलेली हे नगेट्स घेऊन, हे चीजचे होते, हे कार्तिकला आवडतात कॉर्न अँड चीजचे, आणि आम्ही खात बसलो हे टी व्ही बघत बघत. खूप टेस्टी लागत होते. कार्तिकने एक त्याला स्पायसी लागला म्हणून ठेवून दिला. नंतर मी ऑरेंज खाल्ले आणि तेवढ्यात पाणी वगैरे आलेली, मशीन पण झालेली. नंतर पाणी वगैरे मी भरून घेतलं सगळ्या बालड्या वगैरे. जेवण खाऊन ही सोना चांदी सुपारी खाल्ली, कारण मला ही आवडते. आणि कार्तिकने इथे जेवताना पापड खाल्लेले, ते घरभर गॅलरीभर पापड केलेले, मला ते झाडू मारावं लागलं. नंतर मग मी झाडू वगैरे आवरलं आणि पुसून पण घेतलं सगळं. आणि हे कपडे होते घडी घालायचे सकाळचे, मग ते घडी घालून वगैरे ठेवले. आणि आत्ता जे जे ओले कपडे होते ते काढून ठेवले बकेटमध्ये आणि ते पण वाळत घालून घेतले. दुपारी मग परत कार्तिक स्टाईलमध्ये झोपत होता आजोबांच्या बाजूला. ते कलरिंग वगैरे त्यांनीच केलं आहे. मी पण मस्त झोप काढून उठली संध्याकाळी आणि बघितलं तर पावसामुळे खूपच अंधार झालेला. मग पूनमला भूक लागलेली म्हणून पूनमने सगळ्यांसाठीच फ्रँकी आणि सँडविच वगैरे मागवलेलं. ह्यांची चाललेली गावी जायची तयारी. मग हे त्यांच्या गावी जात होते. मग हे काजू, बदाम, खजूर, ते पंपकिन सीड्स आणि दादांना किंवा बाबांना शूज घेऊन जा चप्पल घेऊन जात होते. आणि त्यांनी घेतलेलं काहीतरी फूट मसाजर आणि हेड मसाजर त्यांच्या हातात येते. गावी जाताना ह्यांची एकदम जंगी तयारी असते, पूर्ण पॅकिंग वगैरे व्यवस्थित करतात. नंतर आम्ही जेवून घेतलं आमटी आणि भात, कारण तेवढं खाल्लेलं तर भूक नव्हती. आणि कार्तिक इथे पंजो आजोबांना फॉलो कर पंजोबांना फॉलो करत होता. रात्री पण खूप पाऊस पडत होता आणि हा छोटा पाहुणा आलेला रात्रीचा आमच्याकडे बघायला. So thank you for watching, bye.